विठ्ठल माझा पिता रुक्मिणी माझी माता. विठ्ठल माझा पिता रुक्मिणी माझी माता. बसले ग बाई दोन्ही ओव्या गाता गाता. बसले ग बाई दोन्ही ओव्या गाता गाता. विठ्ठल माझा पिता रुक्मिणी माझी माता. विठ्ठल शेजारी काही रुक्मिणी बसेना. विठ्ठल शेजारी काही रुक्मिणी बसेना. अबीर बुक्याची हिला गर्दी सोशेना. अबीर बुक्याची हिला गर्दी सोशेना. विठ्ठल शेजारी रुक्मिणी बसली मानान. विठ्ठला शेजारी रुक्मिणी बसली मानान. अबीर बुक्याचा वास येतो गवाऱ्यान. अबीर बुक्याचा वास येतो गवाऱ्यान. बोलाले विठ्ठल उठ जनी जात झाड. बोलले विठ्ठल उठ जनी जात झाड. तुला लागत दळू गळा भंगाचा काड. तुला लागतो दळू गळा भंगाचा काड. तुला लागतो दळू गळा भंगाचा काड. शेर सोनियाच्या रुक्माबाईच्या बुगड्या. शेर सोनियाच्या रुक्माबाईच्या बुगड्या. देवा विठ्ठलानं खिडक्या टाकल्या उघड्या. देवा विठ्ठलानं खिडक्या टाकल्या उघड्या. शेर सोनियाच्या रुक्माबाईच्या पाटल्या. शेर सोनियाच्या रुक्माबाईच्या पाटल्या. सत्य सत्य बोला देवा किती मोहराटल्या. सत्य सत्य बोला देवा किती मोहराटल्या. सत्य सत्य बोला देवा किती मोहराटल्या. शेर सोनियाची रुक्माबाईची नात. शेर सोनियाची रुक्माबाईची नात. लवंगाचं तेल समईची ज्योत, लवंगाचा तेल समईची लाविली ज्योत. शेर सोनियाचे रुक्माबाईचे गतोडे, शेर सोनियाचे रुक्माबाईचे गतोडे. रुक्माबाईच्या पुढे पुंडलिक हात जोडे, रुक्माबाईच्या पुढे पुंडलिक हात जोडे. शिशुपाल नवरा नवरा देवा मांडवाला दिला, शिशुपाल नवरा नवरा देवा मांडवाला दिला. पत्रिका धाडूनी हरी द्वारकेचा आला, पत्रिका धाडूनी हरी द्वारकेचा आला. रुक्मिणी चिठ्ठी दिली बामणाच्या हाती, रुक्मिणी चिठ्ठी दिली बामणाच्या हाती. यावे मला परण्या न्यावे हरी रातो राती, यावे मला परण्या न्यावे हरी रातो राती. रुक्मिणीने चिठ्ठी दिली बामणाच्या हाती. रुक्मिणीने चिठ्ठी केली नखाची लेखानी, रुक्मिणीने चिठ्ठी केली नखाची लेखानी. देवाला येत हसुईच्या पत्रिका पाहुनी, देवाला येत हसुईच्या पत्रिका पाहुनी. रुक्मिणीने चिठ्ठी लिहिली अंग अंग अंग, रुक्मिणीने चिठ्ठी लिहिली अंग अंग अंग. प्रीतीच्या पांडुरंगा वाचता ग झाले दंग, प्रीतीचे पांडुरंगा वाचता ग झाले दंग. प्रीतीचे ग पांडुरंगा वाचता ग झाले दंग. सीताच्या शोधाला राम चालला एकाला, सीताच्या शोधाला राम चालला एकाला. लक्ष्मणाला साई संग मारुती घेतला, लक्ष्मणाला साई संग मारुती घेतला. लंकेचा रावण ग अभिमानाचा भिकारी, सीता नेली ना रावणान मंग पडला विचारी. सीता नेली रावणान मंग पडला विचारी. लंकेचा रावण ग संगे जळतो पालता, संगे जळतो पालता. रामाच्या सीतावरी गायन गर्व केला होता, रामाच्या सीतावरी गायने गर्व केला होता. लंकेचा रावण तुझी कपट भावना, राम नाही घरी गेला सीताला पाहून, राम नाही घरी गेला सीताला पाहून.
सीता बोल वनवासा माझ्या जीवा, झाले बारा वर्ष नाही डोंगराला दिवा, झाले बारा वर्ष नाही डोंगराला दिवा. मंदोदरी बोले सीता आपण ग बहिणी, मंदोदरी बोले सीता आपण ग बहिणी, रावणाचं राज्य करू दोघी जणी, रावणाचं राज्य करू दोघी जणी. सीतामाई बोला का ग बोलली साशी, सीतामाई बोला का ग बोलली साशी, रामाच्या राज्यावरी तुझ्या सारवल्या दाशी, रामाच्या राज्यावरी तुझ्या सारख्या दाशी. कपटी रावण भिक्षा मागी उभ्या गल्ली, कपटी रावण भिक्षा मागी उभ्या गल्ली, रामाजीची सीता एकदा घाली न म्हणतो झोळी, रामाजीची सीता एकदा घाली न म्हणतो झोळी. कपटी रावण मोठा हसतो तमातो, कपटी रावण मोठा हमतो तमातो, रामाजीची सीताबाई घेऊन जातो. लंकेचा रावण आहे लंकेच्या झोकात, गुंजभरा सोनं नाही मिळालं मुखात, गुंजभरा सोनं नाही मिळालं मुखात. लंकेचा रावण अभिमानाने बुडाला, पतिव्रता सीतामाई पदर वाऱ्यानं उडाला, पतिव्रता सीतामाई पदर वाऱ्यानं उडाला. मंदोदरी शानी मोकरी रावणाला, मोकरी रावणाला, घाला सीताला नेऊन जा शरण रामाला, घाला सीतेला नेऊन जा शरण रामाला.